हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर प्रत्येक वेळा इथं काय होतं की आपण लांब जर बाही राहिली, त्याला जर डिझाईन राहिली तर इथं बाहीला जॉईंट द्यावा लागतो. तर तो कशा पद्धतीने द्यायचा तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा ही अडचण जर येत असेल तर आजचा व्हिडिओ बघून ती अडचण नक्की दूर होणार आहे. तर बघा, इथं बाही आणि अस्तरचं कापड मी इथं कटिंग करून घेतलेले आहे आणि दोघं साईडचे बाह्या आहेत त्या कापडसोबत वेगवेगळ्या करून घेतल्या. खालच्या साईडला बघा अर्धा इंचावरती इथं टीप टाकून घेतली मी. एक्स्ट्राचं कापड दिसतंय ते कट करून घ्यायचं, जेणेकरून आपली बाही आपण शिवणार तेव्हा फिनिशिंगमध्ये येईल, दिसेल ती. वरून परत एक टीप टाकायची आहे. तर बघा, इथं बऱ्याचदा काय होतं की बाहीला डिझाईन जर राहिली तर आपल्याला या पद्धतीने बाही कटिंग करावी लागते आणि तिला आपल्याला जॉईंट द्यावा लागतो. किंवा आपण काठपदराच्या साड्या असतात, पैठणी साड्या, त्यांना काठं राहतात खालच्या साईडला, तर बाहीला मोठं जर माप राहिलं तर कमी पडतो तो काठ असतो तो, तर तिला आपल्याला जॉईंट द्यावा लागतो. आणि बऱ्याचदा काय होतं की आपण जॉईंट देतो तर वरच्या साईडने तो दिसतो. तर ही ट्रिक तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये बघून एकदम तुम्ही सुद्धा इथं शिवून पाहायचं आहे. तर इथं जॉईंट मी अशा पद्धतीने देणार आहे की वरच्या साईडला त्याचा जॉईंट अजिबात दिसणार नाही. तर हे बघा, दोघं बाह्या जसं आहे तसंच जेवढं कापड आहे तेवढं त्याच्यामध्येच आपल्याला शिवून घ्यायचे आहे. तर हे बघा, व्यवस्थित ठेवून घ्यायचं आणि शिवून घ्यायचं इथे. इथे खालच्या साईडला बघा या पद्धतीने अर्धा इंचावरती टीप टाकून घ्यायची. ते स्टोन होते कापडाला, त्याच्यामुळे हे बघा कट करून घेतले मी, ते काढून टाकले आणि खालच्या साईडला एक्स्ट्राचं फॅब्रिक दिसते ते इथं कट करून घेतलं. आता व्यवस्थित इथं टीप टाकून घ्यायची, दाब टीप टाकून घ्यायची व्यवस्थित. इथं बघू शकता तुम्ही. आता जसं दिसतंय तसं आपल्याला इथं अस्तरवरती टीप टाकून घ्यायची. तर इथं आपण दोघं बाया पहिले जशा तशा शिवून घेणार आहेत, म्हणजे की कापड दिसतंय त्याच्यावरती अस्तरवरती इथं टीप टाकून घ्यायची आहे. हे बघा, आता या बाहीला तुम्हाला कोपऱ्यावरती कापड पुरलेलं नाही ते दिसत असेल, तर याला जॉईंट द्यायची काय गरज नव्हती या बाहीला. तर मी कशा पद्धतीने बाहीला जॉईंट देते ते तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून आजचा व्हिडिओ मी इथं बनवलेला आहे. तर बघा, इथं एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करायच्या अगोदर दोघं बाह्या एकमेकांसमोर ठेवायच्या. तर बाहीचा पुढचा आकार किंवा पाठीमागचा आकार, म्हणजे आपण मुंड्याचा आकार दिलेला आहे तो समोरासमोर ठेवल्यावर कळतं की आपण दोघे बाहीचे वेगवेगळे झालेले असं. तर ही ट्रिक तुम्ही यूज करायची, जेणेकरून तुमची बाही एका साईडची कधीच होणार नाही. त्याच्यानंतरच आपल्याला इथं काय करायचं आहे, अस्तरचं जे एक्स्ट्राचं फॅब्रिक दिसतंय ते कट करून टाकायचं आहे. हे बघा या पद्धतीने.
तर इथं आपल्याला बाहीचं एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करूनच जॉईंट आहे तो द्यायचा. इथं बघा दिसतंय तुम्हाला, इथं आपल्याला जॉईंट द्यायचा आहे. तर बघा इथं मी वेगळा कापड घेतलेला आहे, ब्लाऊज पीसचंच कापड घेतलेलं आहे. इथं दोन पट्ट्या कट करून घेतले मी दोघं साईडसाठी. आता बघा जिथे जॉईंट दिसतोय तिथून म्हणजे कापड दिसतोय तिथून आपल्याला हे एक्स्ट्राचं जॉईंट द्यायचं आहे, ते ठेवायचं. आणि इथं तुम्ही पाव इंचावरती किंवा अर्ध्या इंचावरती तुमच्याजवळ मोठा कापड असेल तर इथं अर्ध्या इंचावरती टीप टाकायची. त्याच्यानंतर परत इथं आपल्याला फिनिशिंगसाठी वरून दाब टीप टाकायची आहे, हे बघा. आणि त्याच्यानंतर अस्तरवरती आपल्याला इथं बघा बाही उलटी करून घ्यायची, अस्तरवरती टीप टाकायची. हे बघा एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घ्यायचं इथं, हे बघा हे असं. आता इथं बघा तुम्ही बाहीला किती छान असं इथं आपण फिनिशिंगसहित जॉईंट दिलेला आहे, तो अजिबात दिसत नाही. आता दुसऱ्या साईडला सुद्धा याच पद्धतीने आपल्याला ही ट्रिक यूज करायची आहे. तर या पद्धतीने बघा लांब बाही असो किंवा तुम्ही शॉर्ट बाहीला जरी इथं जॉईंट देत असाल तर ही ट्रिक यूज करून तुम्ही बाहीला एकदम फिनिशिंगमध्ये जॉईंट देऊ शकता. आणि ते अजिबात वरती आपण ब्लाऊज घातल्यावरती जॉईंट आपण कुठे दिला आहे ते अजिबात दिसणार नाही, ब्लाऊज घातल्यावरती ते अजिबातच दिसत नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ सर्वात पहिले तुमच्याजवळ पोहोचतील. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद करते. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.